रईस बापसेकर सावेलेकरांचा. जाऊ द्या गाड्या, चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या, लवकरात लवकर सहकार्य करा गाड्या मालक. ज्यांच्या गाड्या जमल्यात त्या गाड्या पायथ्यावर घेऊन चला.
जमलेल्या गाड्या सर्व पायथ्यावर जाऊ द्या. ज्या गाड्यांची नावनोंदणी झाली त्या गाड्या खाली पळण्याकरता घेऊन चला, ड्रायव्हर सोबत घेऊन चला.
गाड्याले बघा पायथ्यावर कृपया लक्ष द्या. बिंजोरचे महत्वपूर्ण गाडी पलते बघा, लक्ष द्यायचे आपण.
चला पायथ्या शरद चालू आहे.
पायथ्या शरद चालू आहे बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. तिकडे चिक्या चिक्या सोबत किस्मत आहे. इकडे देखील सुंदर गाडी आहे आणि चिक्या आणि किस्मतचा निर्वाद वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
जानमा प्रसन्न दत्ता राजाराम मध्ये कशेलेकरांचा चिक्या पाहिला आणि चिक्यासोबत पाहिला प्रभाकर गणपत देशले कशेलेकरांचा किस्मत. बिंजोरचे गुलालचा मानकरी.
बिंजोरच्या गुलालचा मानकरी बघा कृष्णा आणि चिक्या.
कृष्णा नाही किस्मत.
किस्मत आणि चिक्या बिंजोर गुलालचा मानकरी. गुलाल पंच उजव्या साईडला गुलाल द्या. आता
बघा आमच्याकडे बिंदोला डाव्या साईडून नावे खांबाय प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव. फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या 11,000 बरोबर आहेत. यांचं असं म्हणणं आता जर नाव फिरवलं आम्ही शरद कॅन्सल करणार नाही.